डोसा, इडली, मेंदूवडा आप्प्यांबरोबर खाल्लं जाणारं आज आपण अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये सांबार कसं बनवायचं हे बघणार आहे. अनेकदा काय होतं, आपलं सांबार बनवताना वेळ त्यामध्ये खूप जातो. झटपट असं सांबार अगदी हॉटेलमध्ये भेटतं त्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने आपण इथे बनवणार आहे. रेसिपी पूर्ण वेगळी आहे, इथे शेवटपर्यंत बघा म्हणजे पूर्ण तुम्हाला समजेल. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे इथे वळूया. त्या अगोदर जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. इथे सांबार बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता लागणार आहे, 2 टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेले, शेवग्याच्या शेंगा आणि जो गोड भोपळा श्रावण भोपळा असतो ना तो इथे घेतलेला आहे, चिंचगुळाची चटणी आणि सांबार मसाला आपल्याला इथे लागणार आहे. यामध्ये आपण जास्त कोणता मसाला घालणार नाही, जास्त पसारासुद्धा करणार नाही आहे. अगदी कमी वेळेत झटपट आणि अगदी हॉटेलमध्ये भेटतं त्या पद्धतीने आपलं हे सांबार इथे बनवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, लाल तिखट घालायचे, त्यामध्ये हिंग घालायचे, सांबार मसाला आपल्याला यामध्ये 2 चमचे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर ना त्यामध्ये कांदा टोमॅटो आपल्याला इथे घालायचा. आता अनेकदा जेव्हा आपण सांबार बनवतो तेव्हा डाळ वेगळी शिजवतो आणि कांदा टोमॅटो भाज्या वेगळ्या आपण इथे शिजून घेतोय, पण आज आपण डाळीबरोबरच सगळं इथे शिजून घेणार आहे. यामुळे जो अर्क भाज्यांमधला असतो तो डाळीमध्ये उतरतो आणि सांबारची चव जी असते ती पूर्ण वेगळी लागते. चवीप्रमाणे मी इथे मीठ घालून घेतलेले आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे, कारण आपण हे कुकरमध्ये इथे शिजून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी अंदाजाप्रमाणे घालायचं आहे, पण जास्त अजिबात घालायचं नाही. एक मोठी पळीभर तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ना एका चमच्याने आपल्याला चांगलं इथे खालीवर करून हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना झाकण लावून 10 मिनटं आपल्याला 10 मिनटात अगदी आपल्या 5-6 शिट्ट्या सहज होतात. 6-7 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली मऊसूद शिजली जाते. अगदी 10 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. मोठ्या गॅसवरती डाळ आपण इथे शिजून घेतलेली बघू शकता. 7-8 शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजली गेलेली. दुसरी गोष्ट म्हणजे भाज्या, टोमॅटो, कांदा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. शेवग्याचे जे काप आहे ते अख्खे संगीन राहिलेले आहेत, त्याचा अजिबात इथे गाळ झालेला नाहीये.
कढईमध्ये आता आपण डायरेक्ट तडका देऊन घेणार आहे. एक मोठी पळी तेल घातलेले, 10-15 मेथीचे दाणे आपल्याला यामध्ये घालायचं, जिरी मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला आहे, कढीपत्ता घालायचा आहे, 2 छोट्या बेडगी मिरच्या ज्या असतात त्या आपल्याला यामध्ये घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून आपल्याला ह्या तडक्यामध्ये शिजवलेली डाळ आपल्याला हटून घ्यायची आहे आणि ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. सगळ्यात शेवटी 2 चमचे चिंच गुळाची जी चटणी असते ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ यामध्ये घालून एक मोठा गुळाचा खडा यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण चिंच गुळाची जरी चटणी घातली तरी चिंच तितकी आंबट असते, त्या प्रमाणात गूळ त्यामध्ये कमी पडतो, म्हणून आपल्याला जरासा गूळ यामध्ये एक्स्ट्रा एक खाप आपल्याला किंवा एक ढेकळा यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे मीठ घालून घेतलेलं आहे, गूळ घालून घेतलेलं आहे, सांबार व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि सांबारला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना सांबार आपल्याला अगदी 5-6 मिनटं तसंच उकळतं इथे मी ठेवलं होतं. बघू शकताय कलर छान आलेला आहे, घट्टसर असं सांबार आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने एकदम वेगळा तडका बनवायची गरज नाही आहे, वेगळ्या आपल्याला भाज्या शिजून घ्यायची गरज नाही आहे किंवा वेगळी डाळ शिजून घ्यायची गरज नाही, जास्त भांडीसुद्धा काढायची गरज नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे हॉटेलसारखं 10 मिनिटांमध्ये सांबार बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.